तत्र तं बुद्धिसंयोगं लभते पौर्वदेहिकं यतते चतुतो भोज संसिद्धौ कुरुनंदन. योग भ्रष्ट माणसाचं जन्माच्या बद्दलचा विचार चालू आहे. योगभ्रष्टाचे दोन प्रकार, त्यातला उत्तम योगी जो असतो तो अथवा योगिनामेव कुले भवति जन्म धीमताम एतद् लोके जन्म यदीदृशम या श्लोकामध्ये सांगितले. उत्तम योगी जो असतो तो त्याला जो योग प्राप्त होतो, कुल जन्म प्राप्त होतो काही थोडंफार राहिल्यामुळं, ते योगी लोकांच्याच कुळात जन्मत होतो. एक योगभ्रष्ट अत्यंत श्रीमंत लोकांच्या घरात जन्मतो, पण त्याच्यापेक्षा उत्तम योगी कोणता? तर जो अत्यंत दरिद्री. म्हणजे आता योग्यांचं कुळ जे आहे ते दरिद्री असतं पुष्कळ वेळा, नेहमीच हा ही व्याप्ती नाही आहे की जे जे योगी लोक आहेत ते ते दरिद्रीच आहेत किंवा जे जे दरिद्री ते योगी आहेत, अशी कोणती व्याप्ती नाही आहे. असा किंवा कोणता नियम नाही की दरिद्री असला म्हणजे योगी असतो, असाही नियम नाही आहे, आणि योगी म्हणून तो दरिद्री असतो असाही नियम नाही. पण प्रायः योगी लोकांच्या बाबतीमध्ये मात्र म्हणजे उत्तम ज्यांचा जन्म असतो त्यांच्या बाबतीमध्ये जर पाहायला गेलं तर त्यांच्या त्या जन्मामध्ये खूप कष्ट असतात त्यांना, हे एक पाहायला भेटतं. खूप कष्ट भोगावे लागतात त्यांना. ते खूप कष्ट जे भोगण्यासाठी म्हणून हा दुसरा जो जन्म आहे तो दुर्लभतर आहे. योग्याच्याच घरामध्ये जन्म मिळणं, वडील योगी असतं, म्हणजे जर ज्ञानेश्वर महाराजांच्या बाबतीत जर विचार केला तर ते सगळे चारी भाऊ योगी आहेत, असं दुर्लभतर आहे. असे योग फार कमी असतात की घरात सगळे ब्रह्मज्ञानी आहेत आणि खरोखर ब्रह्मज्ञानी, नुसते ज्ञानी विद्वान वगैरे असण्याचा योग मिळू शकतो. घरामध्ये काही पिढा विद्येचा वारसा आहे, ती कठीणच आहे पण मिळू शकतो. पण त्याच्याही पेक्षा जास्त जर कोणतं कठीण असेल तर ते हे आहे. पण दुर्लभतर असं शब्दप्रयोग गीतेनं केला. त्या योगाच्या कुळामध्ये तो जन्माला म्हणजे काय होतं तर गीता म्हणजे तत्रतम बुद्धी संयोगम लभते पौर्वदेहिकम. त्याला मागच्या जन्मी जेवढी विद्या मिळवलेली आहे, मागच्या जन्मात जे काही त्यानं प्राप्त केलेलं आहे ते सगळं पौर्वदेहिकम म्हणजे मागच्या जन्माचं ते हातलं ते सगळा बुद्धी संयोग त्याला या जन्मामध्ये आपोआप मिळतो. म्हणून आपण अनेक लोकांचे जे असे लहानपणापासून जे काही किस्से ऐकतो की नाही, त्याचं कारण काय तर ते मागच्या जन्माचे ते असतात. काही वेळा काही खूप लहान लोक खूप असं फार अतिशय म्हणजे शंकराचार्य वगैरे सगळे जे आहेत की ते अतिशय लहानपणी विद्या त्यांना प्राप्त झालेली वगैरे आपण पाहतो. काही जणांना तर हे जे विद्या प्राप्त होणे हे सोपं नाही काम. हे जे विद्या आहे ते मागच्या जन्माचंच आहे, कारण त्याशिवाय ते पूर्ण शक्य नाही. म्हणून तत्रतम बुद्धी संयोगम लभते पौर्वदेहिकम यतते तो भूया संसिद्धो कुरुनंदन. आणि मग तो पुढं संसिद्धीसाठी प्रयत्न करतो, परत प्रयत्न करतो, असं एक श्लोकाचा धावता भावार्थ आहे. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात की मोटकी देहाकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट पुढे सूर्यापुढे प्रकाटे प्रकाश द्यायचा, तशी दशेची वाट न पाहता वयसीची गावा न येता बालपणीच सर्वज्ञता वरी तयाते. हे फार महत्वाचं आहे की काय होतं, ज्याप्रमाणे सूर्य उगवण्यापूर्वी उजेड पडतो त्याप्रमाणे योगभ्रष्ट जन्मल्याबरोबर त्याच्या शरीरामध्ये या गोष्टी खून प्राप्त होतातच. तो खरा योगभ्रष्ट असतो तर त्याच्या शरीरामध्ये या गोष्टींची स्थिती असते. कारण शरीरामध्ये सुद्धा काय की मुद्राशास्त्रानुसार सुद्धा शरीरात ते मुद्रा दिसतात. त्या 32 तत्व आहेत साधारणपणे. ते 32 तत्वांचं चिंतन केलं तर शरीरावर त्या सगळ्या खुणा वगैरे दिसतात. जसं भगवान श्रीकृष्णाचं म्हणतात की त्यांच्या पायावर ध्वज होता, उरज होतं, अंकुश होतं, कमळ होतं, सुदर्शन चक्र होतं, हे जसं त्यांच्या पायावर चित्र होतं तसं चित्र, तसे काही खुणा योगीच्या मागच्या जन्मात जर एखादा असेल योगी आणि तो राहिला आणि त्या जन्मात जन्म तर त्याच्या देहावर ते होतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दशेची वाट न पाहता, प्रौढपणाचा विचार न करता, वयाचा विचार न करता, वयसीची गावा न येता, म्हणजे दशा कोणती काय याचा विचार न करता, वयाला पण न प्राप्त होता बालपणीच सर्वज्ञता वरी तयाते. त्याला लहानपणी सर्वज्ञता प्राप्त होते. जसं स्वतः हे स्वतः ज्ञानेश्वर महाराजांच्या बाबतीतलं आहे, त्यांना बालपणी सगळी सर्वज्ञता नाही तर एवढं विविधता आणि एवढी उपमा अलंकार वगैरे काव्य शक्ती ही सोपी नाही आहे. एका जन्मात तर नाहीच आहे, अनेक जन्मामध्ये केल्यानंतर पण काय म्हणतात ते कवित्व मिळणं हे फार दुर्लभ आहे. आणि एवढे त्यांनी ते उपमा दृष्टांत वगैरे दिले, तर हे दृष्टांत उपमा पाहण्यासाठी एक तर अनुभव घ्यावा लागतो. दोन तीन पद्धतीने अनुभव, एक प्रत्यक्ष प्रमाणाने ते अनुभव घ्या, तर शब्द प्रमाणाने तरी अनुभव घ्या, कुठेतरी अनुभव घ्यावा लागेल ना, शब्द प्रमाणाचा वगैरे अनुभव घ्यावा लागतो. त्यासाठी काही ग्रंथ वाचावे लागतात. त्यांचं आपण चरित्र जर पाहिलं तर ग्रंथ वाचले काही असं वाटत नाही त्यांनी, पण ते बाळपणीचं सर्वज्ञता वरित आहे. हे योग भ्रष्टाच्या बाबतीत आहे. किंवा टेंबे स्वामी महाराजांचं चरित्र आहे, त्यांच्यातही तसंच आहे की टेंबे स्वामी महाराजांची मंत्रसिद्धी आपोआप होते. ते शिकत असताना त्यांचे मंत्रसिद्ध होते. त्यांनी एकदा शिकत असताना त्यांना आपल्या गावावरून दुसऱ्या गावावर जावं लागायचं संता घ्यायला. वेदाध्ययन करत असताना ऋग्वेद संहिता म्हणायला ते जात असत आणि ते जावं लागायचं त्यांना, त्या या गावाहून त्या गावाकडे असं जावं लागायचं.
तर जाताना मध्ये रस्त्यात एकदा साप आला, तर त्यांनी ते सर्प सर्पाधिकरणे सर्व निष्वाप याजनम आसूर्य म्हणण्या स्वापय जू जागृ यादम वगैरे जे मंत्र आहेत, या मंत्रानं एक माती घेतली, अभिमंत्रित करून त्या सापाला अशी हे करून टाकली, त्याला रिंगण घालून टाकलं. रिंगण घातल्यामुळे झालं काय, तो साप पुढे जायलाच तयार नाही. 2-3 दिवस ते तिकडे संध्येला गेले, ते पुन्हा इकडे जाता येतं त्यांच्या लक्षातच नाही. 3-4 दिवसांनी लक्षात की आपण एका सापाला ते हे केलं तर काय झालं बघून म्हणलं तर तो साप तडफडून तडफडून त्यांना असं मरगळीला आलेला होता. तेव्हा मग त्यांनी त्याचं उच्चाटन करण्याचा मंत्र केला, म्हणजे ते जे पहिलं जे चक्र घातलं होतं त्या चक्राचं विमोचन करण्याचे मंत्र घातले. आणि हे आपोआप मंत्रसिद्धी, त्यांनी काय मंत्र काही जप करत बसले असं काही नाही, पण ते मंत्रसिद्धी शिकत असतानाच वेदाध्ययन करत असतात. वेदाध्ययन तर हजारो लोकांनी केलं की, पण प्रत्येकाला मंत्र सिद्ध नाही ना. मंत्रामध्ये असलेली जी शक्ती आहे ती सिद्ध होण्यासाठी प्रमात्याच्याही ठिकाणी शक्ती पाहिजे, त्या साधकाच्याही ठिकाणी शक्ती पाहिजे. ती शक्ती इतरांच्या जवळ नाही, ती यांच्याजवळ होती. म्हणजे ती शिकत असताना बालपणी सर्वज्ञता म्हणतो तिला. त्यामुळं त्यांना सगळं बुद्धी म्हणजे या जन्मातले अनेक मागच्या जन्मातले सगळं ज्ञान आपोआप प्राप्त होतो म्हणाले. म्हणून ती सिद्ध प्रज्ञेची येणे लाभे मनची सारस्वती दुबे, मग सगळं शास्त्र स्वयंभे निगती मुखे. अशा सिद्ध बुद्धीच्या प्राप्तीमुळे काय होतं की त्याचं मन आपोआप विद्या संपन्न होतं. मनची सारस्वती दुबे, सारस्वत म्हणजे संपूर्ण शास्त्र विद्या, त्या विद्येने ते एकत्र मोहन होतं. त्यामुळे अध्ययना वाचून त्याला सगळं आपोआप येतं. गुरुगृही राहून गुरुंकडून शिकून वगैरे घेण्याची काही गरज नाही, आपोआप अध्ययना वाचून येतं. जसं सखाराम महाराजांच्या चरित्रात येतं बघा, लोणीच्या सखाराम महाराजांच्या, की त्यांना त्या अकोल्याला एका पंडितांकडे शिकायला ठेवलं होतं. मुंज झाली, 5-6 वर्षाचे असतील काहीतरी, 5-6 वर्षाचे असताना मुंज केली आणि मुंज झाल्यानंतर त्यांना शिकायला ठेवलं. त्यांच्या गुरुंनी त्यांना शिकायला सोडून ठेवलं. तर त्या काळात आपल्या इकडल्या भागामध्ये दर्शनशास्त्राचा अभ्यास फारसा नव्हता. ज्योतिष वगैरे धर्मशास्त्र हे 2-4 ग्रंथ आले की विद्वान समजले जात असे, आपल्याकडे तसंच होतं ते. तर ते मुहूर्त मार्तंड शिकवायला सुरुवात केली त्यांनी. तर मुहूर्त मार्तंडाचं मंगलाचरण झालं की त्यांनी एका दिवसात सगळा मुहूर्त मार्तंड पाठ करून टाकला. तर मुहूर्त मार्तंडाच्या बाबतीमध्ये असं आहे, म्हणजे म्हण अशी आहे, ज्याला भारी कंड त्यांना शिकावं मार्तंड, म्हणजे अशी तिची म्हण आहे. कारण फार क्लिष्ट आहे, डोक्याला भयंकर त्रास देते ते ग्रंथ. एक एक अक्षरामध्ये अर्थ भरपूर भरलेला आहे, खूप कमी याच्यात खूप मोठा आशय आहे. पण एवढा अवघड ग्रंथ मुहूर्त मार्तंड वाचायला सुद्धा अवघड आहे. म्हणजे सरळ वाचणाऱ्याला, ज्याची वाचन शक्ती चांगली आहे त्याने वेगात जर वाचायला गेलं तर त्या मुहूर्त मार्तंडाचा त्याला म्हणजे वाचताना त्यालाही मध्ये त्रास होतो. आता वाचनाला जिथं अवघड आहे तिथे एका दिवसात सगळं श्लोक पाठ करणं हे सोपं आहे का? ते बालपणी सर्वज्ञता वर येते, म्हणजे मन सारस्वती दुबे, ते आपोआप ते सरस्वती तिथं काय म्हणतात दूध दोहल्यासारखं होते. तेव्हा अध्ययनाशिवाय त्यांना सगळंच कळतं. त्यामुळे शेवटी त्यांना रात्री त्या गुरुच्या स्वप्नामध्ये देवी गेली, त्या गुरूंची जी हे होती इष्टदेवता, आणि तिने सांगितलं की याला हे बाकी काही शिकवत बसू नकोस, हा योगी आहे आणि याची योग्यता जी आहे ती फार मोठी आहे, त्यामुळे याला फक्त भागवताचा एखादा स्कंद शिकव आणि पाठवून दे. आणि असं म्हणून ते हे केलं. मग त्यांनी त्यांना ते फक्त भागवताचा एखादा स्कंद फक्त शिकवलं, बाकी काही शिकवलं नाही नंतर. अशी त्यांच्या पोथीमध्ये कथा आहे. तर हे असं कसं होतं असं आपल्याला वाटतं, त्याचं कारण मागच्या जन्माचं योग भ्रष्टतेचं ते कारण असतं. त्यामुळे त्यांना आपोआपच मनाची सारस्वती मग सगळे शास्त्रे स्वयंभे निगतीमुखे, स्वतःच त्यांच्या मनात तोंडातून सगळी शास्त्र आपोआप निघायला लागतात. म्हणजे शास्त्राची प्रमेय निघतात, शास्त्र प्रमेय आपोआप बाहेर येतात म्हणाले. असं हे याला काय, या प्रज्ञेला ऋतंभरा प्रज्ञा असं म्हणतात. योगशास्त्रामध्ये याला काय नाव आहे? ऋतंभरा. तत्र ऋतंभरा प्रज्ञा समाधीपादामध्ये सांगितलंय. योगी ज्या वेळेस समाधीच्या काही स्थिती प्राप्त होतो, जेव्हा त्याला ऋतंभरा प्रज्ञा प्राप्त होते तेव्हा त्या योग्याला आपोआप ज्ञान होतं. मग योग्यानं अध्ययन करो अथवा न करो, जसं तुम्ही गजानन महाराजांच्या चरित्रात वगैरे वाचलं असेल, गजानन महाराजांच्या चरित्रात आहे ना की ते आंध्रातले तेलंगणातले काही ब्राह्मण आले होते आणि ते त्यांचा मंत्र चुकला, तर महाराजांनी त्यांचा मंत्र शोधून दिला. शोधून दिला म्हणजे योग्य करून दिला. त्यांचे जे स्वर चुकले होते ते स्वर महाराजांनी, कृष्ण यजुर्वेदाचे, महाराज स्वतः ऋग्वेदाचे अध्ययन केलेले होते. पण असं अनेक ठिकाणी होतं, म्हणजे शास्त्र आपोआप कळतं. कारण काय, योगसिद्धीद्वारे ऋतंभरा प्रज्ञा प्राप्त होते किंवा भगवंताच्या अत्यंत तीव्र अनुग्रहाने अशी प्रज्ञा प्राप्त होते, असं होतं. म्हणजे भगवंताची जर भक्ती असेल, दासगणू महाराजांच्या बाबतीमध्ये यांनी फार चांगले लिहिले, झाले साधनेचे फळ म्हणून यांचं पुस्तक आहे. अण्णाबुवा कालगावकर, अण्णाबुवा कालगावकर बघितले असतील तुम्ही कदाचित, कारण आत्ता आत्ता गेले अण्णाबुवा. अण्णाबुवांनी 4 गायत्री पुरस्चरण केली. तर एका गायत्री पुरस्चरणाच्या वेळेस ते पंढरपूरमध्ये होते. अण्णाबुवा मूळ मध्व परंपरेतले, पण शंकर परंपरेवर त्यांना खूप आस्था होती. तर अण्णाबुवा काय आहे की वरखेडकर आचार्यांकडे न्याय सुद्धा शिकत असत.
तर त्या ह्याच्यामध्ये त्यांची आणि दासगणू महाराजांची भेट झाली. तर दासगणू महाराजांनी सांगितलं की मला शांडिल्य सूत्र जे आहे, भक्तिसूत्र, नारद भक्तिसूत्र जसे तसे शांडिल्य भक्तिसूत्र आहे, तर त्याच्यावर मला काही लिहायचं आहे, तर मला ते समजावून सांगा. शांडिल्य भक्तिसूत्र सरळ नाही आहेत, नारद भक्तिसूत्र फार सरळ आहेत, फार सोपी आहेत. शांडिल्य भक्तिसूत्र सरळ नाही आहेत. पण अण्णाभाऊ कालगावकरांनी असं सांगितलं की मी सकाळी त्यांना सगळं समजावून सांगत असे आणि दुपारी गेले की त्याच्यावरचं सगळं ते टीका तयार झालेली असायची. एकदा ऐकलं की जशाला तसं यथावत ग्रहण करून त्याचं लगेच काव्यामध्ये रूपांतर करून ते लिहून ठेवलेलं असायचं. म्हणजे हे काय, हे एकदा ऐकून चार चार वेळा ऐकूनही कळत नाही, ते एकदा ऐकून का कळतं? तर ते म्हणले त्याचं कारण त्यांची उपासना, ईश्वराच्या उपासना अशी होती त्यांची. विष्णू नावाचे 12 पाठ रोज करत असत. अण्णाभाऊंनी त्यांना एकदा विचारलं, तुम्ही रामनामाचा जप काय करत नाही? ते म्हणले मी विष्णू 12 पाठ करतो, मी 12,000 जप करतोच म्हणले मी रामनामाचा, आहे की नाही? तर 12,000 म्हणजे त्या 12 पाठामुळे काय झालं, त्यांची बुद्धी एकदम तीव्र झाली. तर ती अशी जी बुद्धी आहे, बुद्धीचे स्तर आहेत, ग्रहण म्हणजे जिला प्रज्ञा म्हणतात, त्याच्यानंतर मेधा, त्याच्यानंतर प्रतिभा आणि त्याच्यानंतर ऋतंभरा प्रज्ञा. ऋतंभरा प्रज्ञा हा फार वरचा स्तर आहे. खूप लवकर कळणं, ग्रहण शक्ती ज्याला म्हणतो, ग्रास्पिंग आत्ताच्या भाषेमध्ये जर म्हणतो, त्याला म्हणतात प्रज्ञा. प्रकर्षेण ज्ञायते ती प्रज्ञा. त्याच्यानंतर खूप लक्षात राहणं, पाठ केलं ते खूप पाठ करणं. जसं विचार सागर करते निश्चलदासजी महाराजांना 1 लाख श्लोक पाठ होते, 1 लाख श्लोक त्यांना पाठ होते. तर असं 1 लाख श्लोक या अण्णाभाऊ काळगावकरांच्या आजोबांना साधे सुधे तर ग्रंथ पाठ होतेच होते, पण अख्खं महाभारत पाठ होतं. तर अख्खं महाभारत अण्णाभाऊंनी त्यांच्या त्या पुस्तकात एक लिहिले, फार सुंदर लिहिले त्यांनी. तर ते कोणाला खरं वाटलं नाही यांना महाभारत पाठ असेल म्हणून. तर त्यावेळेस कोल्हापूरचे जे राजे होते त्यांच्या दरबारात त्यांची परीक्षा घ्यायचं ठरलं, अख्खं महाभारत खरंच पाठ आहे का? आणि त्या परीक्षेसाठी म्हणून सगळे राज दरबारामध्ये हे सगळे लोक जमा झाले, राजे राजवाडे वगैरे सगळे जमा झाले, राजदरबारातल्या स्त्रिया जमा झाल्या, गावातले पुरुष स्त्री पुरुष वगैरे सगळे जमा झाले की असा एक माणूस आहे की ज्याला संपूर्ण महाभारत पाठ आहे, खरंच पाठ आहे. आणि त्यासाठी पंडितांच्या समोर पोथ्या ठेवण्यात आल्या. आणि मग पंडितांनी त्यांची परीक्षा घेण्यासाठी एक असा ते शलाका परीक्षा घ्यायची ना. शलाका म्हणजे काय असतं की एक सोन्याची काडी असते आणि ती सोन्याची काडी त्या पुस्तकात घालायची, ज्या पानात घातली तिथून म्हणायला सुरुवात करायचं असं असतं. तसं त्यांनी ते सुरू केलं, मग विचारलं आणि यांनी म्हणायला सुरुवात केली. म्हणता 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 2 श्लोक गळाले आणि दोन श्लोक गळून नंतर तिसऱ्या श्लोकाला त्यांनी सुरुवात केली. तर पंडितांना वाटलं आपण यांची चूक पकडली. तर पंडित म्हणले नाही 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 नाही, दोन श्लोक गळाले, असं ते पंडितांचं म्हणणं होतं. तर त्यावेळेस यांनी सांगितलं मला माहिती आहे दोन श्लोक गळालेत ते, मी मुद्दामून 164 सोडून एकदम 164 झाल्यानंतर 65 66 सोडून 167 श्लोक म्हणाला. का म्हणालो म्हणाले, कारण इथं ज्या कुलस्त्रिया बसल्यात त्यांच्यासमोर ते वर्णन करणं योग्य नाही. त्याच्यातलं जे वर्णन आहे <laughs> ते वर्णन हे त्या स्त्रियांच्या समोर करणं योग्य नाहीये, म्हणून मी ते कुलस्त्रिया असल्यामुळे ते गाळून मी पुढे म्हटलेले. अशी त्यांची परीक्षा होती. तर ही जी बुद्धी आहे याला म्हणतात मेधा. भारतामध्ये असे मेधावी खूप लोक होते. आपल्याला फक्त एक विवेकानंद वगैरे दोन चार नाव माहिती आहेत. विवेकानंदांच्या काळात असे हजारो लोक होते. टिळकांच्या काळात टिळकांच्या पेक्षा बुद्धिमान लोक खूप होते. त्यांना पुढे प्रमोट केलं गेलं नाही एवढंच आहे, म्हणजे तसा विचार जर केला तर, नाही तर एकापेक्षा एक बुद्धिमान लोक होते. अण्णासाहेब पटवर्धन होते की नाही, महर्षी अण्णासाहेब पटवर्धन. अण्णासाहेबांचं तर असं होतं की अण्णासाहेबांनी त्या काळात IAS ची परीक्षा दिली होती. तर ती अशी लिहिली होती की सगळे ग्रंथ जसे तसेच लिहिले होते. पुस्तकं जे नेमले होते त्याचा पानात म्हणजे ज्या क्रमाने तिथली शब्द रचना आहे त्याच क्रमाने सगळं लिहिलं होतं. त्यांना एकाने म्हणजे त्यांचे पेपर बाजूला काढून घेतले आणि त्यांना बोलून घेतलं की तुम्ही पाहून लिहिलं का म्हणून विचारलं. यांनी विचारलं तुम्ही आम्हाला पाहायला देता का म्हणले तुम्ही, नाही मग तुम्ही पण तुमचं सगळं पुस्तकातलं जशाल तसं येतं. मला सगळं पुस्तक पाठ आहे म्हणजे तुम्ही काही विचारा. पण त्यांना तसं प्रत्यक्ष विचारलं तर सगळं पुस्तक त्यांनी पाठ सांगितले सगळे. मग त्यांना IAS पदवी दिली अण्णासाहेब पटवर्धनाला. असे एकापेक्षा एक प्रचंड बुद्धिमान होती. ही बुद्धिमत्ता कशाने मिळाली तर अण्णासाहेब पटवर्धनांना त्यांचे जे गुरु होते हे आळंदीचे नरसिंह सरस्वती, त्यांनी स्वप्नामध्ये प्रज्ञाविवर्धन स्तोत्र दिलं होतं. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र स्वप्नामध्ये देऊन त्याचे पाठ करायला सांगितले होते. त्याचा परिणाम असा झाला त्या प्रज्ञाविवर्धन स्तोत्राच्या पाठाचा की त्यांना तेवढी बुद्धी प्राप्त झाली. तर ती झाली मेधा, प्रज्ञा मेधा. प्रज्ञा मेधा हे यांना फक्त प्रज्ञेनं विषय कळतो, मेधेनं विषय लक्षात राहतो. त्याच्यानंतर प्रतिभा, मग नवीन नवीन कल्पना सुचणं, नवीन नवीन शंका येणं, त्या शंकेची उत्तरं सुचणं हे प्रतिभेमध्ये मोडतं. आणि या प्रतिभेपेक्षा पुढली पायरी म्हणजे ऋतंभरा प्रज्ञा, जिथं आपोआप काही गोष्टी सुचायला लागतात, सहजपणे होतात, याला म्हणतात हे. म्हणून तत्र सिद्ध प्रज्ञा, ऋतंभरा प्रज्ञा वगैरे अशी नावं योगशास्त्रामध्ये येतात. तर या योग भ्रष्टाला लहानपणीच ही ऋतंभरा प्रज्ञा प्राप्त होते आणि त्यामुळे वयाच्या आधीच त्यांना सर्वज्ञता वगैरे होते, सगळे शास्त्र स्वयं त्याच्या मुखातून निघतात. ऐसे जे जन्म जया लागी देव सकाम, स्वर्गी टेले जप होम करीती सदा. असा जन्म आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून स्वर्गामधले देव सकाम जप करतात आणि हवन करत बसतात की असा जन्म प्राप्त झाला पाहिजे, गेल्यानंतर सगळं अध्ययन व्हावं.
अमरी भाट होईजे मग मृत्यूलोकाते मानिजे, ऐसे जन्म पार्थ गाजे ते ते तो पावे. देवादी भाट म्हणून अशा प्रकारच्या जन्माकरता मृत्यूलोकाची प्रशंसा करतात. असा जन्म त्या योगभ्रष्टाला प्राप्त होतो. याचा अर्थ तात्पर्य असं की योगभ्रष्टाचं पहिलं केलेलं किंवा या जन्मात केलेलं कोणतंच कर्म वाया जात नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद.